तर आपण बघतोय यावेळेस एक सगळ्यात मोठी महत्त्वाची बातमी, नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका आता EVM वरच होणार आहेत. निवडणुकीमध्ये VVPATचा वापर होणार नाही असं देखील स्पष्ट झालेलं आहे. आणि 1,07,30,576 मतदार EVM वरच मतदान करतील. मतदानासाठी 13,355 मतदान केंद्र बनवण्यात आल्याचं देखील आता निवडणूक आयोगानं सांगितलं आहे.
नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी एकूण मतदार 1,07,03,576 इतके मतदार आहे आणि त्यासाठी एकूण 13,355 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुकीसाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहेत आणि त्यामध्ये 13,726 कंट्रोल युनिट आणि 27,452 बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.